हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? मस्त मजेत ना? आज एका नवीन रेसिपीसोबत मी तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. बघा, आज मसाला इडलीची रेसिपी मी शेअर करणार आहे. त्यासाठी masala बनवण्यासाठी मी इथे 2 बटाटे उकडून घेतलेले आहेत. छान असे उकडलेले बटाटे घ्यायचे आहेत. एका पॅनमध्ये 1.5 ते 2 चमचे तेल टाकायचं, त्यामध्ये मोहरी टाकायची आहे, त्यानंतर ठेचलेली मिरची आणि थोडासा हिंग पावडर आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि त्यानंतर त्यामध्ये हळद टाकायची आहे. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता आमच्या घरी छोट्या बाळाला द्यायचं आहे, त्यामुळे मी इथे कमी तिखट टाकलेलं आहे. तर बघा, आता ह्या मसाल्यामध्ये छान असा बटाटा हातानेच मॅश करून टाकलेला आहे. वरून चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा आमचूर पावडर आणि कोथिंबीर टाकलेली आहे बारीक चिरलेली. छान असा हा masala एकजीव करून घ्यायचा आहे आणि हा masala एकजीव केल्यानंतर थोडासा थंड होऊ द्यायचा आहे. बघा, इथे मस्त masala आपला तयार झालेला आहे. थोडासा थंड व्हायला ठेवते. इकडे इडलीचं बॅटर तयारच होतं. बघा, आता मी 2 ग्लास घेतलेले आहेत. ग्लासमध्ये इडली बनवणार आहे आज. तर बघा, ग्लास घेतलेले आहेत, तर त्या ग्लासला मी आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि छान असं तेल लावून घेतल्यानंतर आतून, जेणेकरून ते ग्लासला इडली चिकटू नये. तर बघा, दोन्ही ग्लासला तेल लावून घेतलं. आता ह्याच्यामध्ये काय करायचं आहे, सुरुवातीला थोडंसं इडलीचं बॅटर त्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. थोडंसं इडलीचं बॅटर त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर जो masala बनवला होता, भाजी बनवली होती आपण बटाट्याची म्हणू, तर त्याचा असं छान रोल बनवायचा आहे आणि पुन्हा त्याच्या साईडने आणि वरून इडलीचं पीठ जे आहे ते घालून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने दोन्ही ग्लासमध्ये मी इडलीचं बॅटर टाकून ते उकडायला ठेवलेले आहेत इडली कुकरमध्ये. तर बघा, एक 20 ते 25 मिनिटानंतर इडली माझी तयार झालेली आहे. थोडंसं थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर सुरीच्या साहाय्याने हळूच बाजूनी सोडून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने इडली आपली तयार झालेली आहे. आता हा ग्लासचा आकार आलेला आहे, आपण याला कट करायचं आहे एकसारख्या शेपमध्ये. तर बघा, हीच इडली तुम्ही आपल्या नेहमीच्या इडली पात्रामध्ये सुद्धा बनवू शकता. थोडंसं इडलीचं बॅटर टाकायचं, त्यामध्ये थोडीशी ही जो masala आहे, ही जी भाजी आहे ती ठेवायची आणि पुन्हा वरून थोडंसं पीठ टाकायचं. आपल्या रेग्युलरच्या इडलीमध्ये सुद्धा तुम्ही करू शकता, पण काहीतरी वेगळं करायचं म्हणून मी हे ग्लासमध्ये बनवले होते. तर बघा, अशा पद्धतीने मी कट करून घेतलेले आहेत आणि आता त्याला मी एका डिशमध्ये सेट करते छानपैकी, कारण आपल्याला ह्याच्यावरून तडका द्यायचा आहे. बघू शकता, ह्याच्यामध्ये असं छान दिसत आहेत, खूप सुंदर दिसत आहेत हे इडलीचे जे पीस कट केलेले आहेत ते. आता ह्याच्यावरून मी तडका टाकणार आहे. त्यासाठी मी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल घेतलं. तेल कडक झाल्यानंतर त्यामध्ये मी टाकलेले आहे मोहरी आणि कढीपत्ता. ह्याचा तडका छान चमच्याने पसरून घेतलेला आहे या इडलीवरती. आता बघा, इथे मस्त अशी इडली तयार झालेली आहे. याच्यावरून थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा चाट masala टाकायचा. खायला अप्रतिम लागते. तुम्ही चटणीसोबत खा किंवा अशीच सुद्धा खूप छान लागते चवीला. आणि लहान मुलांना काहीतरी वेगळं नेहमीपेक्षा म्हणून तुम्ही अशा पद्धतीने इडली बनवून देऊ शकता. तर तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला सांगा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका.